हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पिहुसिद्धी सिस्टर या चॅनलमध्ये मी वर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओला. तर आज आहे पिहू सिद्धीच्या मामाचं लग्न, म्हणजे माझ्या मावस भावाचं लग्न आहे आजच. आणि रात्री मी मेहंदी काढली, पिहूला मुलं तर काढायची नाही, सिद्धीच्या हातावरती काढली आणि तिला शेजाळ आला, मला पण काढ म्हणून सकाळी 10 वाजताच्या हातावर मेहंदी काढली. त्यानंतर मग असं मी रेडी झालो, तिची मेहंदी वगैरे वाळल्यानंतर त्यानंतर असे रेडी झालेलं आहे. कुठंतरी पडलेल्या ह्या जुन्या बांगड्या मी शोधलेल्या आहे, खूप दिवसाच्या आहे, हातातसुद्धा येत नव्हत्या, साबण लावून घातल्या. त्यानंतर असे रेडी झालेले आणि वरद आमच्या पाठीमाग लागलेला आहे, त्याला काही न्यायचं नाही कारण तो राहतच नाही, त्याला नुसतं त्याची आई लागते. त्यानंतर आमची मॅडम कशी हिरोईन आणि रेडी झालेली आहे. 2 तास झाले आम्ही रेडी झालेलो आहे. पाईपलाईन फुटलेली आहे आमची रोडला, पप्पा गेलेले आहेत तिकडं, त्यामुळे आम्ही उशारा निघणार आहोत. तर आता आम्ही फायनली निघालो आहोत. तर आम्ही चौघं चार पिहू पुढं बसलेली आहे, तिने एका बाजूची खिडकी पकडली आणि पिहू दररोज पुढं असते, मागं असते. त्यानंतर वाटेत पण मला पाऊस लागला, बघ खूप पाऊस पडतो.
ओ पप्पा, हे असं वरती खाली काय होतं?
पाणी काढी देतात.
ते माहिती. थोड्या वेळ झालं की पुन्हा येऊ चालू.
एवढ्या वेळापर्यंत पाणी साठून मग काढी.
तर आता आम्ही लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. गेल्या गेल्या पहिलं जेवायला बसलो, कारण की जेवायला सांगितलं, कारण आतमध्ये हळद चाललेली होती, त्यामुळे आपलं पहिली पेटपूजा करून घ्यावं, त्यानंतर हळद नाही तर हळदीने सगळा आपला मेकअप भरून काढतील. त्यानंतर
काय महिना काय तू वाढलं खाती का चिंगम? आ चिंगम दात पटकी भाऊ, चला आतमध्ये. आता आम्ही चाललेलो आहे फोटो काढायला. तर बघा आयुष दादा पळत आलाय.
मी पण पळत आले मम्मी.
हा, ही पण पळत आली बर का, हळूच या. चला, एवढा मेकअप टाकून केलाय म्हणल्यावरती फोटो काढावाच लागेल.
गेली?
नाही गेली, हाय आज का.
हे आहे धरमनाथाचं मंदिर बघा. ह्या दोघींच्या गप्पा चालल्यात, त्यांचं लक्षच नाही. बघा, हे आहे मंदिर धरमरायाचं, धरमनाथ महाराज मंदिर. का ग त्याला खवळती जरा मी म्हणते हा का, जरा शांत घ्यावा. आम्ही आलेलो फोटो काढायला, लग्नाच्या ठिकाणी का फोटो काढाय. कुलूप आहे ग.
इकडून आहे काय? बरं, चपला काढी. छान छान. आता फोटो रील कोण काढीन? फोटो रील मी एकटीच का?
काढणार बाबा.
बघूचा तर नाहीचाच पाडा आला पहिला.
मी पण नाही काढणार.
तर कुलूपच ग. घे मावशे उचलून. मोठी मावशी आहे ना, येईन उचलून. वजनदार उचला ना. आतून असं ना. कुठं ग?
आज रविवार आहे, रविवार आहे ना.
मंदिर मग आज देवाला पण सुट्टी काय? रविवारची देवाला सुट्टी. पळू नका आयुष दादा, पळू नये. हा, हे असं गोल मंदिर, चौबाजूचा त्याचा परिसर. हो, यांना नुसतं पळायचं. चांगला नमस्कार देवाला म्हणा, बुद्धी दे चांगली.
दीदीला सांग, मला काय.
चला. मग माहिली की काय करू नये माझ्या मग.
हो का तुझा?
बघ ना, बहीण असावी एखादी.
आम्हाला पण आण.
काय मग आता ती होणारच नाही.
कसं काय आणू? आला ना.
छान आलं कॅमेरे पण भारी फोटो काढलंय समृद्धीने. झालं का यांचं पळून? हा, नुसत्या पळा त्या नुसत्या. झालं देवाचं पाय वगैरे पडून तिकडं वाजलंय. चला.
असेल लवकरात लवकर दोन्हींना या ठिकाणी उपस्थित करायचे. चला.
मग चांगली दिसत.
वधू व वराला लवकरात लवकर स्टेजवरती घेऊन यायचंय.
हो हो.
वाजंत्री मंडळीला विनंती आहे, वाजवा.
जागाच नाही त्यांना जायला तर काही करतील.
मुला जवळ गावचे.
त्यांच्या वैवाहिक जीवनात त्याबद्दल आपलं दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपण आपल्या हातातील अक्षरांनी
ठीक आहे. तांदूळ.
सामाजिक कला क्रीडा उद्योग व्यापार सहकार क्षेत्रातले आले सर्व मान्यवर मंडळी यांचं आपण आपला अमूल्य व किमती वेळ काढून या शुभ विवाहाला उपस्थित राहिला त्याबद्दल या.
घे पप्पी आजी चाललो आता आम्ही घरी निघा. बर घे एक फोटो. गपना का रे?
पा
ती दोघांनी लई धरली ग एक खिडकी. चला आता घरी. हम्म हम्म जॅकेट दिलं टाकून. येत आहे का? निवांत बसणार आहे का तू? अरे बस. नको उघडू ग, कसलं हिरवगार झालंय पावसामुळं. पाऊस येईन काय हो? आबाळ चालेल.
Yes, आएंगा
आ आएंगा का?
आएंगा आएंगा.
छान छान केळीची बाग ग. कसली मोठी बाग आहे केळीची. ऊस.